सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती. नैवेद्यं समर्पयामि. आता नैवेद्य दाखवतोय आपण, देवाला अर्पण करतोय. तसं तुमचा देव समोर असल्यामुळे आता देव खाऊ शकतात, तर तुम्ही नैवेद्य भरवायचा. पहिला आईकडे हात जातोय का बाबांच्याकडे बघूया.
<laughs>
हा, चला द्या नैवेद्य, द्या, कुणालाही द्या, काय अडचण नाही.
दिकी ग.
भरवायचं आहे आणि खायचं आहे, हसायचं नाही कुणी. आ- मुलं आपल्या प्रेमाने भरवतात, तर तो तुम्ही खायचा आहे. थोडा थोडा घेतला तरी चालतंय.
झोप गेली का रे?
फोटो घेणार असतील काही जण तर फोटो घ्या.
दुर्वा इकडे. तनु इकडे दे.
हा, आता थोडासा नैवेद्यातला भाग प्रसादाचा आई वडिलांनी घ्यायचा आहे आणि मुलांना भरवायचा.
हम्म. सम्या.
फोटो झाले असतील तर परत आता ही क्रिया करायची, म्हणजे आई वडील भरवतेला पण फोटो घेता येईल. आई वडिलांनी मुलांना भरवायचा आहे
मौल्या थोडा का.
आणि मुलांना आता दोन असतील तर कुणाला भरवले आधी ते होणार नाही तर, कारण मुलांची एक मानसिकता असते, माझ्यावर प्रेम कमी आहे आणि दीदीवरच जास्त आहे. दीदीची मानसिकता असते माझ्यापेक्षा भावावरच जास्त प्रेम आहे असं, तर त्यामुळे तसं काय होणार नाही. आपण हा, ज्यांचं झालंय त्यांनी खाली बसून घ्या मुलांनी.